नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी आहे सोलापूरकर. तर आमच्या सोलापुरातली ही रेसिपी सगळ्यात म्हणजे सगळ्यात बेस्ट आहे. तर जी आपली हरभऱ्याची भाजी असते, आता सीझन चालूच आहे, तर ही हरभऱ्याची भाजी माझ्या आजींनी तोडून वाळवून वगैरे मस्त स्वच्छ करून दिली आहे मला. तर ते तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे हरभऱ्याची भाजी घेतली आहे, मटकीची डाळ असते ना ती घेतली, तुम्ही मुगाची पण घालू शकता, पण मला मटकीची आवडते म्हणून मटकीची घेतली. आणि लसूण घेतलेत सात आठ पाकळ्या. त्यानंतरून मस्त कढई ठेवली तापायला, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि मस्त जो लसूण बारीक चेचून घेतला आहे तो छान तेल गरम झाल्यानंतर ना त्याच्यात टाकायचं आणि थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. जास्त करपवायचं नाही, कारण की लसूण करपलं की भाजी सगळी कडवट लागते. तर आता याच्यामध्ये ना मी पाणी ॲड करणार आहे डायरेक्टली. तुम्ही पण अशीच भाजी एकदा ट्राय करून पहा आमच्या सोलापूर स्टाईलची, खरंच खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आणि माझं माहेर पुणे आहे आणि सासर सोलापूर आहे, तर इथल्या खूप काही रेसिपी मी शिकले इथं आल्यावर आणि खूप टेस्टी लागतात खरंच. त्यानंतर ना इथं आता मटकी डाळ घेतली आपण, डायरेक्टली फोडणी घातल्या घातल्या लगेच आपल्याला मटकी डाळ पण ॲड करायची याच्यामध्ये, कारण की थोडंसं शिजलं ना की छान लागतं. आणि इथं चवीपुरतं मीठ देखील टाकलं आहे मी याच्यामध्ये. आणि खरंच म्हणजे नाही का ही भाजी ना जेव्हा आता उन्हाळा म्हणजे उन्हाळ्यात नाही का खायला मस्त आहे, कारण की आता भाजीचं सीझन आहे. तर ही भाजी तोडून ठेव तोडून सुकवून ठेवतात, म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला जेणेकरून खाता येईल. तर ही वाळवलेली भाजी दिली आहे माझ्या आजीनी आणि खरंच खूप टेस्टी लागते. म्हणजे बघ बघते तरी पण पाणी सुटते तोंडाला असं वाटते. आणि आता मस्तपैकी ना भाजी जी आहे ना ती टाकली मी याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं मोबाईल पकडायचं, शूट करायचं थोडं आणि सगळं मॅनेज करायला थोडंसं अवघड जाते, त्याच्यामुळे माझ्याकडनं जितकं जमतं तितकं मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आणि एकदम गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, अजिबात मोठी करायची नाही. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला किती म्हणजे असं भारी वाटायला लागली. आणि याच्यासोबत ना ज्वारीची गरमागरम भाकरी अप्रतिम लागते. तर आता छानपैकी याला पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी कच्ची राहणार नाही. तर आता भाजी आपली मस्त शिजलेली आहे, तर याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट ॲड करते आणि मस्त छान फिरवून घेते. मला असं कॅमेरा पकडून फिरवता नाही आलं म्हणून मी व्हिडिओ बंद केला आणि मग नंतर ना मस्त मिक्स करून घेतलं दाण्यांचं कूट. तर फायनली आपली भाजी रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट करायला विसरू नका आणि एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर आता बघताय काय, करा की पटकन सबस्क्राईब. धन्यवाद.